तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार सुभाष पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चार चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मित्रो फक्त भटकंती. तर मित्रो आज आलो आहे मी रामपूर या ठिकाणी. तर रामपूर या ठिकाणी बैलगाडी चिखल नांगरणी स्पर्धेसाठी मित्रो सीझन दोन हजार चोवीस या ठिकाणी बैलगाडीच्या स्पर्धा बघतोय आपण मित्रो. तर आपल्याला पाहायला मिळतं आज म्हैसूर जातीचं खोंड आपल्याला पाहायचं, नाव आहे याचं वीरा.
वीरा.
तर मित्रो अशा अनेक छोटे लहान मोठे आदत चौशे दुशे सगळे गावठी आपल्याला बैल पाहायला मिळणार आहेत. तर मित्रो असाच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर मित्रो व्हिडिओला सुरुवात करतोय. तर मित्रो हा जो आपल्याला गावठीमध्ये पाहायला मिळतोय गरुडा, गरुडा नावाचा बैल पाहायला मिळतो मित्रो. आणि हा पाहायला मिळतो आपल्याला देवा नावाचा बैल. मित्रो जबरदस्त वेगाची बैल आहेत मित्रो. बघा कशा प्रकारे ठेवले मालकाने ठेवण. ही आहे खरी कोकणची खरी मेहनत आणि शेतकरी राजाचं स्वतःचं बळ पाठबळ सगळं स्वतःच्या रक्ताचं पाणी करून मित्रो अशी जनावरं आपल्या स्वतःच्या दावणीला बाळगणं म्हणजे साधं सोपं काम नसतं. तर हो आपल्याला पाहायला मिळतंय मित्रो. ही जोडी आहे कळकवणे गावातून बाळूदादा शिंदे यांच्या दावणीची जनावर आहे ती. याचं नाव कसं? बादल. राजा आणि राजाच्या जोडीला आहे बादल. मित्रो गुहागर तालुक्यामध्ये एक गोंधळी सतीचीवाडी म्हणून गाव आहे आणि त्या गावामध्ये एक हे वासरू एक खोंड आहे मित्रो. ह्याचं नाव आहे हत्यार म्हणून. जबरदस्त हत्यार. मित्रो ही जोडी आली तांबेडीतून आपल्या आणि याचं नाव आहे सोन्या आणि सोन्या जोडीला पाळणार आहेत पप्प्या. मित्रो हा बैल तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलाच होता. आपल्या कडवई येथे छकड्याच्या स्पर्धेसाठी हा बैल उतरला होता. याचं नाव आहे बुलेट आणि याचं इन्स्टावरती जसं तुम्हाला बोललो होतो की इन्स्टालासुद्धा पेज आहे बुलेट ग्रुप शाहूवाडी. तो आज रामपूर या ठिकाणी चिखल नांगरणीचा स्पर्धेसाठी सज्ज झाला पळण्यासाठी बुलेट. मित्रो हा गावठीमध्ये बैल पाहायला मिळतो आपल्याला. कळवंडे गावचा कदम कदम यांचा बैल आहे चित्तर. मित्र हो हा आपल्याला गावठीमध्ये पाहायला मिळतोय सुंदर नावाचा बैल आणि सुंदर सोबत आहे आज सोबतीला पप्प्या. याचं नाव आहे मित्र पप्प्या. हा एक आहे गावठीमध्ये पाहायला मिळतो आपल्याला लिंबू. हे बघा मित्रो जातीवान खोंड पाहायला मिळते आपल्याला गावठी जबरदस्त ठेवणीचं.
मित्रो, ही जोडी आली चिखली येथून. याचं नाव आहे बारक्या आणि बारक्याच्या जोडीला पळणार आहे राया. पनश्री अशोक ओकटे यांच्या नावावरती आज ही जोडी पळणार आहे, बारक्या आणि राया. दादा नाव कसं? मित्र, हा आहे गावठीमध्ये राजा आणि याच्या जोडीला पळणार आहे सोन्या. तर मित्र, ही जोडी आज कळवंड येथून आले. या बैलाचं नाव आहे दबंग आणि त्याच्या जोडीला पळणार आहे आज काना. तर मित्र, ही जोडी आहे कळवंडे गावातून आलेली, सुंदर आणि सोन्या नावाची, जबरदस्त एक रंगी एक शिंगी म्हणून ज्यांना म्हटलं जाईल तशी बघा जबरदस्त गुलाल वगैरे मारून आणली जोडी आहे दब सोन्या आणि सुंदर. मित्र, ही आहे चिपळूण तालुक्यातून आलेली तिसघरी येथून सोन्या संजा. तो वरचा काय नाव त्याचं? नाचा. याचं नाव आहे नाचा.
सेना केसरीचा मानकरी.
मित्रो, लोटे मैदानातला शिवसेना केसरीचा मानकरी टार्झन आणि त्याच्या जोडीला आहे आज शिवम. मित्रो, हा जो आपल्याला गावठीमध्ये पाहायला मिळतोय, पूर्ण कोकणाला वेळ लावणारा म्हणून ज्याला बैल म्हणलं जातं, सप्त कोकण हिसरी सप्त कोकण केसरी म्हणून जो बैल आहे मित्रो, त्याचं नाव आहे आज हा सोन्या. आज या स्पर्धेसाठी सज्ज झाला पळण्यासाठी. तसेच हे पहा मित्रो, घाटी गटामध्ये म्हणलं जातं घाटी गट आणि कोसा जो बैल आहे बघा मित्रो, मैसुरी जातीमध्ये आहे. या बैलांची नाही नावं माहीत मला, कारण की इथे पाहायला मिळतात आपल्याला. आणि त्याच्या जोडीला हा एक आहे जबरदस्त खणखतले म्हणून ज्याला म्हटलं जातं, म्हणजे माती वगैरे हे केलं तर हा एक आहे जबरदस्त. बघा कशा प्रकारे माती उपसून दाखवतोय. नक्कीच काहीतरी मित्र ह्या जोडीचा इतिहास असणार आहे, कारण की जबरदस्त अशी मेहनत आहे, जबरदस्त अशी ठेवण आहे बघा मित्रो. ही आगव्यातून आली आहे, त्याचं नाव आहे पप्प्या आणि पप्प्याच्या जोडीला आज पळणार आहे सोन्या. मित्रो, ही जोडी आता आपल्याला तयार झालेली मिळ पाहायला मिळते. तरी आता चालले मार्ग दाखवण्यासाठी, म्हणजे चिखल कसा माळला जातो ते करण्यासाठी. जबरदस्त घाट गावठी जोडी आहे मित्रो, पाहायला मिळते कशा प्रकारे बघा मित्रो गावठी जोडी.